फलटण तालुक्यातील सालपे या गावी, लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये असणारं सालपे या गावी डिसेंबर 2018मध्ये एका वृद्ध महिलेचा खून करून तिचे सोनं लुटण्याची घटना घडली होती. या गुन्ह्याचा तपास करून लोणंद पोलिसांनी संबंधित आरोपी अटक केले होते. सदरचे जे आरोपी आहेत त्या आरोपींच्यावर सध्या मोक्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहेत. त्याच्यामध्ये धर्म्या उर्फ नकट्या तुक्या शिंदे याच्याबरोबरचे 4 अन्य आरोपींच्यावर मोक्याचा प्रस्ताव हा माननीय पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते मॅडम यांच्याकडे पाठवण्यात आला होता. त्यांच्याकडून तो कोल्हापूर परिक्षेत्राचे IG Suhas Warke सरांच्याकडे पाठवण्यात आला आणि IG सरांच्याकडून परमिशन आल्यानंतर त्या गुन्ह्याला मोका लावलेला आहे. सदरची जी टोळी आहे त्या टोळीने कोल्हापूर, सातारा आणि पुणे ग्रामीण या हद्दीमध्ये खून, दरोडे, जबरी चोरी, घरफोडी असे अनेक गुन्हे केलेले आहेत आणि सदरच्या गुन्ह्यामधले आरोपी अटक करण्यात आलेले असून मोक्यानुसार त्याचा तपास चालू आहे आणि आता फलटण पोलीस त्याचा तपास करत आहेत. गेल्या 5 महिन्यामध्ये फलटण तालुक्यामध्ये अशा 4 टोळ्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करून संबंधित जे आरोपी आहेत त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. लोकसभा इलेक्शन 2019च्या अनुषंगानं ज्यांच्यावर जास्त गुन्हे दाखल आहेत किंवा जे सराईत गुन्हेगार आहेत अशा 50 पेक्षा अधिक लोकांच्यावर तडीपारीची कारवाई ही प्रस्तावित आहे आणि ती कारवाई आता सुरू करण्यात आलेली आहे.